गोड आहे आंबा नाना.
येऊ आमच्या भावाचं डोकं. चला
आता तिथं जायचं, गाडी तसे आंबे पसरवायचे आणि
मस्त आम्ही आमच्या शेतामध्ये आलोत गावी आणि मस्त आता कैऱ्या काढतो वरती. कैऱ्या काढण्याचं चालू आहे. मस्त शेतात आलो बऱ्याच दिवसांनी आणि मस्त कैऱ्या काढणं चालू आहे झाडांचं. ही सगळी शेत आहे आपलं इकडलं. इकडे शेत आहे, इकडे शेत आहे, इकडे नदी, इकडे विहीर, इकडे मागे द्राक्षाची बाग, इकडे आंब्याची झाडं. सो आम्ही मस्त कैऱ्या काढतोय. हा थांब थांब थांब.
हाताला येते.
इकडली झाडं तोडली का यांची आंब्याची? अरे कसलं हिरो दिसतंय ते. हे कोणी हाताला श्लोक. हे बघ, चल 1 2 3 भाग. अरे हे बघ बघ हाताला येते. हे बघ हे बघ हे बघ, हात कर हात कर, थांब मी हे करतो, थांब. हात लाव फक्त, तोडू नको लगेच. व्हिडिओ काढतो मी. यू आ आ आ हा तोड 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 आता तोड. यू आहे आहे.
पहिली मीच सोडली. माझ्या तोंडावर लय चिक.
अरे झाड <laughs> झाड मोठं हिरवं का की झाड.
काय बोलतेत?
शरद काका म्हणलं एका फांदीला आलं नाही, खरंच एकाच फांदीला.
होय.
तू इकडल्याच फांदीला <laughs> एकाच फांदीला तेवढे आंबे आहेत.
थांब, माझा एक फोटो काढायचा मला. मला काढू नको, थांब.
अंकी अंकी यो बघ किती मोठा आहे.
कुठे?
ओयो तो घे.
हा अरे बघ, तू दुसऱ्यांच्या हाताला म्हणत होता, इथं आपल्या हाताला येतोय.
ए थांब, ए थांब, काढू नको मला. ए थांब प्लीज.
अरे ते बघ खाली.
ए थांब ना, मला असं काढायचंय.
बघ बघ, तोडू नको तोडू नको श्लोक, थांब.
थांब ना, असं जरासं फोटो काढूया. ए या या
मम्मा व्हिडिओ कर.
या. माझा फोटो काढा. मी स्वतःच्या हाताने आंबा तोडतीये.
ए तू का आलीस? तुला नव्हतं यायचं ना?
मूर्ख मला वाटलं एक आंबा नसेल म्हणून नाही आलो ना.
मला तर वाटलं झाड वाळलेलं असेल, ते ओलं निघालं. काटा जोरात टोचलं.
सोना हे बघ काटू.
मा फोटो काढ प्लीज.
त्यांनी व्हिडिओ बनवायला नाही.
तिकडं बघ, तिकडं आहेत का?
ओ इकडे चांगला फोटो काढून
हे बघ श्लोक, आम्ही काय करायचो लहानपणी माहिती का?
काय
मला नाना काय करायचं, इथं नेऊन उभं करायचं, इथं बसवायचा, मी इथं, सुजित दादा इथं, हे इथं, आणि नाना एकटाच वरती जायचा. <laughs>
ह्याच्यानं गाड्या काय वायरीनं वायर पडले अशी सारखं नाही मारले तर म्हणजे
हा कशाची वायर आहे माहित नाही का? अरे इकडं वरती बघ काय रे, हे बघ इकडे, इकडे बघ काय रे बघ.
तुटके आहेत वाट. ओय.
अरे इकडं बघ, इथं पण आहेत, इथं पण आहेत.
ओ भाई साहब, ए
हे बघ इकडं पण भरपूर आहेत. ए अरे इथं आंबा, पिवळा आंबा झालाय श्लोक इथं.
कुठे पिवळा?
अरे या साईडने आहेत की रे आंबे, भरपूर आहेत की.
मला दाखव, मी आता चढणारच आहे वर. कुठे?
हे इकडं भरपूर आहेत.
हे केवढ्या सुंदर कैऱ्या आहेत.
आणि
लोणच्याला होते.
हा इकडे वरती भरपूर आहेत. आणि
ऐकत नको भैया, पाडू नको. ए भैया, हा थांब थांब भैया, काटे कुठे बघ, असं वेडासारखं पळू नको.
चढू.
पप्पा खांद्यावर घेतील, थांब. पडले की ते
कसं गेला एवढा वरती? <laughs>
पप्पातला काय तर गुण येणार की.
हा बरोबर आहे. <laughs> काहीतरी गुण येणार की.
हे शूट कर दे.
बाबा बघा, मी आता खाली येताना इथनं येतो.
थांब थांब का
तुमच्या बाळानं बघा.
माझ्या सोन्या
ते पुढं नको पाय ठेवते, ते कुजलेलं दिसते. तिथं उभं राहा श्लोक, त्या फांदीला धरून आली. हा हा तसं बरं. हा त्या काय रे दे, थांब जरा. आता ते घ्यायच्या कशा?
कॅच कॅच.
नको थांब, त्या हाताला हे होतंय सगळं.
अरे नाही,
हा दे दे, अख्खं अख्खं दे, अख्खं दे, ते दे.
घेशील ना?
हा हो दे तू
फोन तर ठेव. येऊ.
तसंच उभं राहतो. तीन आंबे, हा ते, हा ते दे हळूच. हा तो पूर्णच तोड तीन याचा. अरे तिन्ही तोडायचे ना, टाक.
गोड आहे आंबा नाना.
येऊ
ओ भैया,
<laughs> डोक्यात
भैया असं इकडं या फांदीला
आ
दे.
आणि इकडं ही पातळ आहे फांदी,
कुठली?
इकडची फांदीला.
काय
चीक लागायला ना.
ह्या पांदीला जास्त आहे.
हाताला लागतो
हो, ही अशी इथं येत आहे.
हा तेच ना, माहितच नाही त्याला अजून.
पप्पा मला इथं
कुठं खांद्यावर घ्यायचं सांग.
हे बघ हे
गुच्छा
ते बघा की तिथले तो फांदीला धरल तो जरासं घ्या त्याला व्यवस्थित.
मला पकड.
बाय खांद्या उग
चप्पल काढत
पाय पकड ग जरा प्लीज. ए, मला याच्या खांदा बसवून की.
येईल का हो तुम्हाला घ्यायला?
मी बसतो.
तुम्ही तो खाली वागतो तो.
तसं नाही ना नाना, पोटात धरून.
नाही नाही नाही, तसं नाही पूर्ण.
तुम्ही पण काय नाना, खाली बसा की तुम्ही.
ना.
आताच हातात.
उभा राहा की हातावर उभा राहा.
हळू जा, हळू जा, घाई करू नको. हळू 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 नाना, पुढं वा थोडस, एक पाऊल पुढं जा. हा हा, वरून घे.
वरून वरून कर, वरून कर.
हा, तिथूनच तोड डायरेक्ट, फक्त डोळा लांब कर.
फोटो काढ की.
हा,
मी व्हिडिओ काढतो पूर्ण.
सर
ते थांब रे. ए बाई, स्नॅप ह्या कुठला काढला? तुम्हाला सारखंच नाही पण पाहिजे.
तोड,
अगं इकडं आहे ग तो माणूस.
डोळ्याला फक्त येऊ दे नका.
हा, थोडं आहे बंद कर, मान खाली कर.
हा, काढ बाबा.
काढला का?
नाही, थांब.
हिरवं झालं झाड आहे, जळालं होतं.
काय म्हणलं?
हे असे पानं नव्हती राहिली याला ना, आज मला डायरेक्ट हिरवं दिसले झाड.
थांबा थांबा.
चांगलं. हा, आम्ही पण नेहमी तो इतकं हिरवं कधीच नाही दिसलं.
हिरवं नसतं हा, आज मला पहिल्यांदा हिरवं दिसले.
पानं गळती झालेली असतात ना. हा, चांगलं.
एक एक नको तोडू, डायरेक्ट ते घड तोड ना श्लोक, वरूनच तोड डायरेक्ट. हा, तिथून तोड एकत्र सगळं. हा सोड,
ए मी पण मामा गोळे केले, दोन दोन आंबे मी काढलेत.
उलट उलट करायचं.
असं फिरवू काय?
बरं नाही तोड एक सिंगल सिंगल, फक्त ते डोळ्यावर पडेल याची काळजी घे.
ही पिकल काय हो?
ओढ,
बाई, फेकू नको डोळे.
तू नकोच, फक्त आपटलास ना.
थांब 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 थांब. हा सोड,
शांती कॅरी बॅग.
थांब, बघू नको तिकडं.
कॅच कर ओंकार.
नाही, हातातच पोच देतो तो.
अगं ती पायात आहे की.
हा सोड,
कोणता घेऊ चांगला?
घे घे वरचे ते घे ना कैरी.
अ तिथं जास्त आहेत.
तेव्हा मुकोबा नाही का
नाही नाही, ते हे बघ, डोक्यावर दोन आहेत ते.
हे माझ्या हाताला लागला चिक.
हा खालचे ओढ.
माती घास.
घासली बाई, आता काय, आता उठणार नाही म्हणजे झालं.
ओढ.
तो छोटा आहे आता.
काढ ते पुढचं.
काय पुढचा काढतो हा मोठा सिंगल.
आज तिथे डोक्याला पुसू नको.
यो
हा तो, हा अरे तसं पुसू नको चेहऱ्याला, तो हात नको लावू चेहऱ्याला.
भैया, तोंडा बिंडा लावू नकोस,
फुटकोळ्या येतात हा, मग लक्षात ठेव.
हा ओढ ओढ, तोडतो,
जर आल्यागत होते.
हात नको लावू चेहऱ्याला.
इथं कोणतरी आंबा कोण टाकला?
माती घास मामा.
कुठून आंबा आला? बस इकडं, हा इकडं घे.
आता तिथं पप्पा जरा सरळ येतो.
ए ती ठेव सेल्फी स्टिक.
चल पुढं. पकडलं आणखी एक आंबा मी वरण काढतो आरामात.
हा ते दे आता मोठे.
ते पप्पांचा फोन काढा कोणतरी.
फांदी धर अशी, एका हाताने फांदी धर ती, एका हाताने इकडची जाड धर.
ए
ओढ अजून एक जाड धर की.
तुमच्या भावाचं डोकं. चल.
आता तिथं जायचं, गाडी तशी आंबे पसरवायचे आणि एक फोटो काढायचा. बघा आमच्या रानातले आंबे केवढे आंबे. आजीला पण दाखवूया आपण.
त्या बघ, या फांदीवरनं पटकन जायला यायचं. आम्ही याच्यावरनं चढायचो,
तुम्ही एवढ्या छोट्यावर बसणार.
इथून चढायचो आणि इथं बसवायचो, नाहीतर नाना त्या मधल्या गॅपमध्ये नेऊन ठेवायचं आम्हाला. आणि वरती काढायला फक्त सुयोग दादा, सुजित दादा तर एक एक एवढं पण चढायचं नाही.
कोणी कोणी पिकलेले खाल्ले बी.
सोना, सुजित दादा एवढं पण चढायचं नाही.
हा.
सुजित दादा डायरेक्ट खाली उभा राहायचा, तेवढं पण नव्हता चढत तो, डायरेक्ट खाली थांबायचा.
जेवढं मी चढलंय तेवढं तर नाही चढणार.
मी आहे म्हणायचा, मी आहे तो आणि
तुझी
मी, पप्पा आणि भैया आम्ही.
शरद काका.